नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. सुनीता घरी आलेली असते. काव्या जीवा कॅफेमध्ये भेटायचे. त्यांच्या दोघांच्याही अफेअरबद्दल सुनीता दिवाळीच्या दिवशी सर्वांना सांगणार असते आणि शेवटी जे व्हायचं नव्हतं तेच होतं. सुनीता मालिनीसमोर काव्याला घेते आणि काव्याला म्हणते की अरे वा, तू तर अजून त्या मुलाबद्दल यांना सांगितलेलंच नाही आहेस. तू मालिनीच्या समोर त्या मुलाला आणलेलंच नाही आहेस. तू जरी आणलं नसेल ना तरीसुद्धा आता मी आणणार आहे. मी काव्याचं आणि त्या मुलाचं अफेअर मालिनीसमोर आणणारच. आता हे ऐकल्यानंतर मालिनीला जरा धक्का बसतो. मालिनी विचारते की काय म्हणायचं आहे काय नक्की तुला? सुनीता सरळ सरळ सांगते की काव्याचं ज्या मुलाबरोबर अफेअर सुरू आहे ना त्याचा मी चेहरा दाखवायला आली आहे. हे ऐकल्यानंतर तर काव्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. काव्याला खूप मोठा धक्का बसतो आणि काव्या फक्त डोळे मोठे करून सुनीताकडे बघत असते. आणि सुनीता पेनड्राईव्ह मालिनीला दाखवत म्हणते की ह्या पेनड्राईव्हमध्ये काव्या आणि त्या मुलाचा व्हिडिओ आहे. आता तूच ते बघून ठरव की कोण बरोबर आणि कोण चुकीचं. नेमकं या घराची लक्ष्मी बघ कशी वागते. लग्नानंतरचं तिचं हे अफेअर आणि त्या मुलाचा चेहरा मी सर्वांसमोर आणणार. पण मात्र इथे एक चांगली गोष्ट अशी झालेली असते की तो मुलगा मालिनीचाच मुलगा म्हणजेच की जीवा आहे हे सुनीताला माहिती नसतं. सुनीता लॅपटॉपवरती पेनड्राईव्हमधला तो व्हिडिओ दाखवू लागते. त्याच्यामध्ये काव्या एकटीच बसलेली असते आणि हळुवारपणे जीवा तिथे येतो. पण मात्र मध्ये काय ट्विस्ट होणार हे आपल्याला पुढील भागामध्ये कळणारच आहे. आता मालिनी नेमकं काय ॲक्शन घेणार? काव्या जीवाचा हा मोठा धमाका मालिनीसमोर होणार का? काव्या तर खूप घाबरलेली असते. जीवालासुद्धा हे सगळं कळलेलं असतं. मग आता पुढे काय होणार आहे आपल्याला पाहायचंच आहे. त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.